हॅलो मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत संत तुकाराम महाराज यांच्या संदर्भात प्रश्नमंजुषा. या प्रश्नमंजुषातील आपले किती उत्तर बरोबर येतात ते कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा. 1. संत तुकाराम महाराजांचे जन्मस्थान कोणते आहे? A Pandharpur, B Dehu, C Alandi, D Baramati. योग्य उत्तर बी देहू. 2. संत तुकाराम महाराज कोणत्या देवाचे भक्त होते? A Shriram, B Shrikrishna, C Vithoba, D Ganpati. योग्य उत्तर सी विठोबा. संत तुकाराम महाराजांनी कोणत्या साहित्य प्रकारात रचना केली? ए अभंग, बी ओवी, सी श्लोक, डी गाथा. योग्य उत्तर ए अभंग. 4. तुकाराम महाराजांचे गुरु कोण होते? ए संत नामदेव, बी संत ज्ञानेश्वर, सी बाबाजी चैतन्य, डी संत एकनाथ. योग्य उत्तर सी बाबाजी चैतन्य. 5. तुकाराम महाराजांच्या अभंग संग्रहास काय म्हणतात? ए तुकारामायण, बी तुकाराम गीते, सी तुकाराम गाथा, डी तुकाराम चरित्र. योग्य उत्तर सी तुकाराम गाथा. 6. संत तुकाराम महाराज कोणत्या समाज सुधारणेच्या विरोधात बोलले? ए भिक्षा, बी अंधश्रद्धा, सी जातीभेद, डी सर्व पर्याय बरोबर आहेत. योग्य उत्तर डी सर्व पर्याय बरोबर आहेत.
7. तुकाराम महाराजांनी पंढरपूरच्या कोणत्या देवतेची भक्ती केली? A Shriram, B Vithoba, C Lakshmi, D Rukmini. योग्य उत्तर बी विठोबा. 8. तुकाराम महाराजांची यात्रा कोणत्या ठिकाणावरून सुरू होते? A Dehu, B Pandharpur, C Alandi, D Nashik. योग्य उत्तर ए देहू. संत तुकाराम महाराजांनी जीवनभर कोणत्या तत्वांचा प्रचार केला? ए धनसंचय, बी अहंकार, सी भगवंत भक्ती, डी कर्मकांड. योग्य उत्तर सी भगवंत भक्ती. 10. तुकाराम महाराजांचे वाङ्मय कोणत्या भाषेत आहे? A Sanskrit, B Marathi, C Hindi, D Kannada. योग्य उत्तर बी मराठी. 11. संत तुकाराम महाराजांचा काळ कोणता होता? ए 12वे शतक, बी 13वे शतक, सी 15वे शतक, डी 17वे शतक. योग्य उत्तर डी 17वे शतक. 12. संत तुकाराम महाराजांचे वडिलांचे नाव काय होते? A Kanhopatra, B Balwant Maharaj, C Bolhoba, D Pandurang. योग्य उत्तर सी बोल्होबा. 13. तुकाराम महाराजांनी त्यांच्या अभंग रचनेत कोणता भाव मुख्यतः मांडला आहे? ए भय, बी भक्ती, सी वैराग्य, डी ज्ञान.
योग्य उत्तर बी भक्ती. 14. तुकाराम महाराजांनी त्यांच्या अभंगाची पांड्यांना जाळण्यास का परवानगी दिली नाही? ए. ते अपवित्र होते. बी. त्यांना देवाची आज्ञा होती. सी. ते लोकहितासाठी होते. डी. अभंग हे त्यांचे आत्मभान होते. योग्य उत्तर डी. अभंग हे त्यांचे आत्मभान होते. 15. तुकाराम महाराजांच्या पत्नीचे नाव काय होते? ए. रखुमाई, बी. अवलीबाई, सी. गंगाबाई, डी. जानुबाई. योग्य उत्तर बी. अवलीबाई. 16. तुकाराम महाराजांच्या पंढरपूर वारीतील पालखी सोहळा कोणत्या महिन्यापासून सुरू होतो? ए. चैत्र, बी. माघ, सी. आषाढ, डी. कार्तिक. या प्रश्नाचे उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.